नमस्कार. आता मीरा ही एकटीच रस्त्याने चालत चाललेली असते. तेवढ्यात समोरून अर्जुन येतो. अर्जुनची गाडी बघून अर्जुन मीराला बघून थांबतो. लगेच मीरा म्हणते, अर्जुन दादा तुम्ही इथे? अर्जुन म्हणतो, अगं मीरा तू तू कुठे निघालीस? मीरा म्हणते, काय सांगू अर्जुन दादा, अहो माझ्या यांना आमच्या स यांना अडकव अडकवण्यात आलं आहे, म्हणून मी त्यांना सोडवण्यासाठी प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो, नेमकं काय झालं मीरा, मला सांग. मीरा घडलेला सगळा प्रकार अर्जुनला सांगते. अर्जुन म्हणतो, बाप रे, एवढं मोठं प्रकरण आहे, असं का असं का केलं सत्यजितने? मीरा म्हणते, मला तेच काही समजत नाही आणि तो माणूस फसवून आता निघून गेला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू मला एक दिवसाचा अवधी दे, मी एका दिवसात सगळं काही बघतो आणि तुला उद्या काय ते कळवतो. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे अर्जुन दादा, तुम्ही आहात ना म्हणून मला काहीच काळजी वाटत नाही, पण लवकरात लवकर यांना सोडवलं पाहिजे, मला काहीतरी पुरावा भेटला पाहिजे आणि मी सुद्धा पुरावे शोधते. अर्जुन म्हणतो, काळजी करू नकोस, आपली बाजू जर सत्याची असेल ना तर नक्कीच आपणच जिंकू आणि तुझ्याकडे तर सत्य आहेच, तुझ्या नवऱ्याचंच नाव सत्यजित आहे, तुझ्या नवऱ्याच्या नावातच सत्य आहे, मग तो जिंकणार. तेव्हा मीरा हसते आणि मीरा तिथून निघून जाते. अर्जुन विचार करत असतो आणि अर्जुनसुद्धा तिथेच सांगलीमध्ये काही पुरावा सापडतोय का तो बघत असतो, कारण त्याने मीराला बहीण मानलेलं असतं आणि बहीणची बहिणीची त्याला मदत करायची असते, म्हणून तो पुरावे शोधत असतो. शोधता शोधता त्याला एक असा पुरावा भेटतो की त्यामुळे आता सत्यजित हा निर्दोष सुटणार असतो. तो लगेच मीराला फोन करतो आणि म्हणतो, मला असा मोठा पुरावा सापडला आहे की तुझा नवरा लगेच निर्दोष सुटेल. ते ऐकून मीराला आनंद होतो. मीरा म्हणते, काय आहे पुरावा? अर्जुन म्हणतो, या या ठिकाणी मला भेटायला आहे, मी तुला पुरावा देतो आणि हा पुरावा तू पोलीस स्टेशनला नेऊन दाखव. तेव्हा लगेच मीरा खुश होते आणि म्हणते, ठीक आहे.
तर इकडे
सुजित कुमार हा ढवळीकरला फोन करतो आणि म्हणतो, काही झालं ना तरी तो सत्या कधीही बाहेर येता कामा नये, तुम्ही सगळे पुरावे दाबून टाका, सगळे पुरावे नष्ट करा, तो सत्या बाहेर येता कामा नये, कारण त्याची ती बायको आता तिच्या नवऱ्याला बाहेर काढायला धडपड करते, पुरावे गोळा करायला धडपड करते. आली होती माझ्या इथे मला समजवायला, पण मी तिला काही भीक घातली नाही. आणि जरी तो सुटला तरी सुटल्यावर त्याला कुठेही या सांगलीत काम मिळता कामा नये अशी व्यवस्था करा. ढवळीकर म्हणतो, ठीक आहे, त्या सत्याला तर मला असं रस्त्यावर आलेलं बघायचं आहे, मी करतो व्यवस्था, तुम्ही नका काळजी करू. इकडे निरूपा, पंकज आणि देविका बोलत असतात. निरूपा म्हणते, हे सगळं ना या डबल पनवतीमुळे झालं आहे. ही डबल पनवती ना त्या तिच्या त्या वकिलाला घेऊन आली असती ना, नसती आली ना तर हे सगळं बरोबर झालं असतं. बरोबर आपल्याला ते सहासष्ट लाख रुपये मिळाले असते. तेवढे तर तेवढे, आता काय करणार, पण आपण मस्त थ्री बी एच के फ्लॅटमध्ये राहायला गेलो असतो. पण तिला हे बघवलं नाही. देविका म्हणते, हो नाहीतर काय, सगळं तिच्यामुळेच झालं आहे. तर आता मीराला अर्जुनने मोठा पुरावा दिलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.